ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
नमस्कार, आपण पाहत आहात Tee Cha Jaagar news. पाहुयात मेष राशीचं 23 जून ते 29 जूनचं साप्ताहिक राशी भविष्य. मेष राशीसाठी नवीन आठवडा आत्मविश्वासाचा असणार आहे. तुमच्यात एक वेगळाच आत्मविश्वास निर्माण होईल. तसेच उत्पन्नाचे अनेक स्रोत निर्माण होतील. तसेच तुमच्या कुटुंबात आनंदी वातावरण निर्माण होईल. नोकरदार वर्गातील लोकांसाठी नवीन आठवडा फार चांगला असणार आहे. कामाच्या ठिकाणी सहकाऱ्यांचा चांगला सपोर्ट मिळेल. तसेच नवीन गोष्टी शिकाल. टीमवर्कमध्ये काम कराल. पैसे गुंतवण्यासाठी हा काळ फार चांगला असणार आहे. परंतु या आठवड्यात आरोग्याची उत्तम काळजी घेणंच योग्य ठरणार आहे. पाहुयात वृषभ राशीचं 23 जून ते 29 जूनचं साप्ताहिक राशी भविष्य. सप्ताहात रवी गुरु युतियोगाची पार्श्वभूमी कुयोगांच्या झळा कमी करेल. मात्र सप्ताहात अमावस्येचे प्रभाव क्षेत्र चोरी नुकसानीतून जपण्याचे आहे. कृतिका नक्षत्राच्या व्यक्तींना विशिष्ट संसर्गजन्य बाधेतून त्रास होऊ शकतो. खरेदी विक्रीत फसू नका. बाकी रोहिणी नक्षत्राच्या व्यक्तींना सप्ताहाचा शेवट सरकारी कामातून साथ देणार आहे. आजचा रविवार वैयक्तिक सुवार्तातून जल्लोषाचा ठरेल. कलाकारांना विशिष्ट मानसन्मान चकित करतील. व्यावसायिक उत्सव प्रदर्शने गाजतील. प्रेमिकांना शुभ संदेश मिळतील, परंतु आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. पाहुयात मिथुन राशीचं 23 जून ते 29 जूनचं साप्ताहिक राशी भविष्य. सप्ताहातील अमावस्या दैवी चमत्कारांतून थक्क करेल. विशिष्ट गुप्तचिंता जाईल. रवी गुरु युतियोगाचे पॅकेज सप्ताहावर पूर्ण अंमल असेल. आजचा रविवार याचीच प्रचिती देईल. आद्रा नक्षत्राच्या व्यक्तींनी सप्ताहात भाजण्या कापण्यापासून सावध राहावे. बाकी सप्ताह गुरुभ्रमणाचा उत्तम लाभ ठेवलेलाच आहे. तरुणांच्या नोकरीमध्ये मुलाखतीत यशस्वी होतील. पुनर्वसू नक्षत्राच्या व्यक्तींना सप्तारंभ वैयक्तिक सुवार्तांची पार्श्वभूमी ठेवेल. विवाहविषयक गाठीभेटी यशस्वी होतील. कलाकारांना सप्ताह विलक्षण असाच राहील. परदेशी तरुणांचे मोठे प्रश्न सुटतील. पाहुयात कर्क राशीचं 23 जून ते 29 जूनचं साप्ताहिक राशी भविष्य. सप्ताहातील ग्रह पार्श्वभूमी संमिश्र फळे देणारी आहेत. काहींना नैसर्गिक दुर्घटनातून नुकसानीचे योग संभवतात. पुष्य नक्षत्राच्या व्यक्तींनी परिस्थितीचे भान ठेवावे. प्रवासात सांभाळावे. घरातील वृद्धांची काळजी घ्यावी. अमावस्येचे प्रभाव क्षेत्र विचित्र जागरणाचे होऊ शकते. आश्लेषा नक्षत्राच्या व्यक्तींना सप्ताहाचा आरंभ नोकरी व्यावसायिक पार्श्वभूमीवर विशिष्ट भाग्य संकेत देणार आहे. वास्तुविषयक खरेदी विक्रीचे व्यवहार मार्गी लागतील. पुनर्वसू नक्षत्राच्या व्यक्तींना सप्ताहाचा शेवट नोकरी मिळवून देईल. विवाहविषयकही हालचाल होतील. मित्रमंडळांकडून मोठे सहाय्य मिळण्याची शक्यता या आठवड्यात वर्तवली जाते.
पाहुयात सिंह राशीचं 23 जून ते 29 जूनचं साप्ताहिक राशी भविष्य. रवी गुरु युतियोगाची पार्श्वभूमी अमावस्येच्या सप्ताहातही मोठे चमत्कार घडवेल. शिवाय शुक्रभ्रमणाच्या कला चांगलाच प्रभाव टाकतील. तरुणांनो, सप्ताहाच्या आरंभापासूनच लाभ घेत सुटा. मघा नक्षत्राच्या व्यक्तींची शैलीदार फलंदाजी होईल. विशिष्ट स्पर्धा परीक्षांतून चमकाल. मात्र सप्ताहातील बुधवारच्या अमावस्येचे प्रभाव क्षेत्र प्रवासात विचित्र दुखापती घडवू शकते. पूर्वा नक्षत्राच्या व्यक्तींना सप्ताहाचा आरंभ दणकेबाज राहील. मोठी मनासारखी कामे होतील. नोकरीत प्रभुत्व गाजवाल. उत्तरा नक्षत्राच्या व्यक्तींनी मात्र आरोग्याची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. पाहुयात कन्या राशीचं 23 जून ते 29 जूनचं साप्ताहिक राशी भविष्य. सप्ताहात विरोधी पार्श्वभूमीवर रवी गुरु युतियोगाची साथ मिळेल. सप्तारंभात घरात आनंदोत्सवाचाच राहील. वैवाहिक जीवनातील भावस्पंदने साथ देतील. उत्तरा नक्षत्राच्या नोकरीतील गुप्तजनता जाऊन दिलासा मिळेल. हस्त नक्षत्राच्या व्यक्तींना तारीख 26 आणि 27 हे दिवस अतिशय सुसंगत असे राहतील. महत्त्वाच्या गाठीभेटी होतील. घरात मुलामुलींची कार्य ठरवाल. बेरोजगारांना उत्तम नोकरीचा लाभ मिळेल. चित्रा नक्षत्राच्या व्यक्तींचा सप्ताहात चैनीवर खर्च होईल. सप्ताहात हातापायाच्या दुखापती जपा. तूळ राशीचं 23 जून ते 29 जूनचं साप्ताहिक राशी भविष्य. बुद्धिजीवी मंडळींना छान प्रेरणा देणारी आणि आपल्या गुणांना मोठी छाप टाकणारी ही रास आहे. चित्रा नक्षत्राच्या व्यक्तींना मोठा वाव मिळत राहील. नोकरीतून मानांकन वाढेल. सप्ताहाचा शेवट मोठा अद्वितीय यश देणार आहे. स्वाती नक्षत्राच्या व्यक्तींना एकूणच सुसंगत राहील. मात्र सप्ताहात दुखापतीपासून सावध राहा. विशाखा नक्षत्राच्या व्यक्तींना आजचा रविवार सप्ताहाचे सुंदर बजेट घोषित करेल. तारीख 26 आणि 27 हे दिवस एकूणच आपल्या राशीस गाठी भेटीतून सुसंवादी राहतील. तरुणांना फलदायी आहेत, पण आरोग्याची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. पाहुयात वृश्चिक राशीचं 23 जून ते 29 जूनचं साप्ताहिक राशी भविष्य. अमावस्येचा सप्ताह आजूबाजूचे पर्यावरण बिघडवणारा आहे. अन्न पाण्यातून संसर्ग होऊ देऊ नका. सप्ताहात नोकरीत गैरसमज होऊ देऊ नका. काहींना नोकरीत बदलीचे सावट अस्वस्थ करेल. नोकरीत वरिष्ठांशी हुज्जती नकोत. बाकी सप्ताहातील शुभग्रहांची रसद अनुराधा नक्षत्राच्या व्यक्तींना मिळू शकते. तारीख 24 आणि 25 हे दिवस एखादी ग्रासलेली गुप्तचिंता घालवतील. बँकेकडून अर्थसहाय्य होईल. विशाखा नक्षत्राच्या व्यक्तींनी अमावस्येजवळ मौल्यवान वस्तू सांभाळाव्यात. ज्येष्ठ नक्षत्राच्या व्यक्तींना सप्ताहाचा आरंभ जुनाट व्याधींपासून सतावणारा आहे. पाहूयात धनुराशीचं 23 जून ते 29 जूनचं साप्ताहिक राशी भविष्य. राशींच्या एक्सचेंजमध्ये आपली रास अनेक माध्यमातून लक्ष वेधून घेणार आहे. रविगुरु युतियोगाच्या पार्श्वभूमीवर अमावस्या पौर्णिमेसारखी फळे देईल.
आजचा रविवारचा सूर्योदय सप्ताहाची शुभ लक्षणेच दाखवत होईल. मूळ नक्षत्रास तारीख 25 आणि 27 हे दिवस दैवी प्रचितीचे ठरतील. नोकरीतून परदेश आगमनाचे योग आहेत. व्यावसायिक पतप्रतिष्ठा वाढेल. पूर्वाषाढा नक्षत्राच्या व्यक्तींना ग्रहांचे फील्ड मोठे अनुकूल राहील. प्रेमिकांचे निर्णायक संवाद होतील. विशिष्ट व्यावसायिक भागीदारी यशस्वी होईल. पाहूयात मकर राशीचं 23 जून ते 29 जूनचं साप्ताहिक राशी भविष्य. सप्ताहातील अमावस्या शत्रुत्वाच्या झळांतून त्रास देऊ शकते. सप्ताहारंभी घरी वा दारी क्रिया प्रतिक्रिया सांभाळाच. बाकी सप्ताह स्वतंत्र व्यावसायिकांना सप्ताहाच्या शेवटी विशिष्ट परिस्थितीजन्य लाभ देईल. विशिष्ट पर्याय पुढे येतील आणि भाग्यनिश्चिती होईल. सप्ताहात श्रवण नक्षत्राच्या व्यक्तींना स्त्रीवर्गाकडून लाभ होतील. उत्तराषाढा नक्षत्राच्या व्यक्तींनी आरोग्यविषयक पथ्ये पाळावीत. घरातील वृद्धांशी वाद टाळा, तसेच आरोग्याचीही काळजी घ्यावी लागेल. नमस्कार, आपण पाहत आहात Tee Cha Jaagar news. पाहुयात कुंभ राशीचं 23 जून ते 29 जूनचं साप्ताहिक राशी भविष्य. या आठवड्यात तरुण विशिष्ट कलागुणातून प्रकाश झोतात येतील. मात्र सप्ताहात वाहने जपून चालवा. धनिष्ठा नक्षत्राच्या व्यक्तींनी निश्चितच जपलं पाहिजे. बाकी आपल्या राशीस एकूणच सप्ताह बुद्धिकौशल्यातून लाभ देणार आहे. शततारका नक्षत्राच्या व्यक्तींच्या नव्या ओळखी फलद्रूप होतील. सप्ताहातील गुरुवार आणि शुक्रवार शुभग्रहांच्या पॅकेजमधूनच फलदायी होतील. पूर्व भाद्रपदा नक्षत्राच्या व्यक्तींना विलक्षण अशा संधी येतील. थोरा मोठ्यांचे सहकार्य लाभेल. वस्तुविषयक खरेदी विक्रीचे व्यवहार संपन्न होतील. मात्र आरोग्याची विशेष काळजी घ्यावी लागेल. पाहुयात मीन राशीचं 23 जून ते 29 जूनचं साप्ताहिक राशी भविष्य. सप्ताहातील रवी गुरु युतियोग साडेसातीच्या झळा कमी करेल. विशिष्ट शत्रुत्वाला परिस्थितीजन्य लगाम बसेल. काहींच्या राजकीय ओळखी काम पूर्ण करून देतील. बाकी सप्ताहात व्यावसायिक आर्थिक प्राप्ती चांगलीच राहील. व्यावसायिक जाहिराती यशस्वी होतील. मात्र सप्ताहात बेकायदेशीर व्यवहार टाळाच. अमावस्येजवळ सर्व प्रकारच्या आचारसंहिता पाळा. उत्तरा भाद्रपदा नक्षत्राच्या व्यक्तींना सप्ताहातील गुरुवार आणि शुक्रवार शुभग्रहांच्या माध्यमातून चांगले परिणाम दाखवतील. मात्र आरोग्याची विशेष काळजी घ्यावी लागेल.